नमस्कार. हे जे पाणी पाहतोय आम्ही, हे कुठल्या विमानतळावरचं नाही आहे, कुठल्या एक्सप्रेस वेवरचं नाही आहे किंवा कुठल्या मेट्रोमधलं नाही आहे.
अहो का
हे आम्ही पाणी दाखवतोय शेतकऱ्याच्या वावरातलं. हे आहे सोयाबीनचं पीक, त्या सोयाबीन पिकामधलं. आणि आज आपल्यासोबत आहेत शेतकरी. हा कुठलाही स्क्रिप्टेड व्हिडिओ नाही आहे, मुलाखत घेण्यासाठी दिलेला कुठलाही प्रश्नातला नाही आहे. तुम्ही आम्ही पाहत आलोय आज हा शेतकरी बघा किती हतबल झालेला आहे. काय करायचं आज शेतकऱ्यांनी?
पीक आहे.
अक्का यांचं आज पीक पाण्याखाली गेलेलं आहे.
पाणी घरी गेले.
हे लाईव्ह पहा. तुमच्या पुण्या मुंबईला एक तास पिण्याचं पाणी जर लेट येणार असेल ना तर ब्रेकिंग न्यूज होते. आम्हा शेतकऱ्याचा अख्खा संसार वाहून गेला. ह्याची न्यूज कोण करणार? ह्याला आधार कोण देणार?
अहो का ह्यात काय तर राहिलं बघा.
बघा या शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे. अहो व्हिडिओ तर व्हायरल बाकी सगळेच करतात.
अहो का ह्यात काय राहिलं का बघा.
साध्या एका हॉटेलपासून ते बाकी सर्वांचे व्हिडिओ व्हायरल होतात. हे आम्हा शेतकऱ्याच्याच परिस्थिती दाखवणारा व्हिडिओ आज कोण दाखवणार?
अहो का ह्यात ह्यात काय आहे का बी बघा.
बघा शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे.
अहो का हा यात काय हरवले का बघा.
हे आजूबाजूला सर्व पाहू शकता तुम्ही.
ही बघा. हो का ही बघा.
हे काय कुठलं सांगून किंवा स्क्रिप्टेड व्हिडिओ नाही आहे. तुमच्या जसं स्क्रिप्टेड मुलाखती असतात.
हो का ह्यात बघा काय. हा, ह्यात काय राहिले का बघा. हो का बघा ह्या आमचं काय राहिले का इकडे बघा. हा
हे बघू शकता आज काय परिस्थिती आहे.
हा काय
एक
काय करावं शेतकऱ्याने?
करायचं आम्ही?
शेतकरी एक शेतकरी रडतोय काय माहितीये का?
हो का
एक शेतकरी एक शेतकरी रडतोय काय माहितीये का?
हा फक्त एक शेतकरी रडत नाही आहे. तुम्ही डिजिटल इंडिया, फलाना इंडिया, टिमका इंडिया
फक्त लक्षात ठेवा, काय माहितीये का?
आमच्या वावरामध्ये पाणी गेले.
हे जे गुणगान गातायत, हा शेतकरी त्याच इंडियातला आहे हो, पाकिस्तान मधला नाही.
एक शेतकरी काय माहितीये का, आज काय माहितीये का, स्वतःच्या पोटाचे खळगे भरण्यासाठी काय माहितीये का,
ह्यात काय ते राहिले बघा.
हा काय फॉर्च्युनर गाडी पाहिजे आम्हाला पन्नास लाखाची ना चाळीस लाखाचं फर्निचर पाहिजे म्हणून रडत नाही आहे. का दिवाळीला फटाके घ्यायचे म्हणून रडत नाही आहे.
स्वतःचे काय माहितीये का पोटाचे पोटाचे पोटाचे
तर आम्हाला दिवाळीमध्ये पोटाची खरगी काय भरावी आणि आमच्या मुलांना काय सांगावं यासाठी हा शेतकरी आज हतबल झालेला आहे.
बघा ह्यात काय राहिले का,
पोटाचे खळगे भरण्यासाठी हा जगणारा शेतकरी आहे काय माहितीये का? आणि जगाचा पोशिंदा जगाचा पोशिंदा हा जो शेतकरी आहे काय तो कोणच नाही.
ह्यात काय राहिले का बघा तुम्ही. हम्म. बघा ही
त्यांना विचार केला नाही काय भाव काय आला आणि काय नाही झालं काय, त्यांना विचारलं नाही की ज्वारीला भाव काय, गव्हाला भाव काय,
काय राहिले का.
अहो आम्ही दहा वर्षापूर्वीचा सोयाबीनला भाव घेऊन पण खुश होतोत, पण ते पण आज गेलं असेल तर काय हे सरकार कशासाठी आहे?
सोयाबीनला भाव काय, असा कधी विचारलं नाही त्यांना, कधी विचारलं नाही. अरे जगावे की मरावे हा प्रश्न उरलाय, जगावे की मरावे हा प्रश्न उरलाय काय.
निवडणुकासाठीच का फक्त?
मग अंतिम अंतिम निर्णय काय माहितीये का, आम्हाला एकच फक्त उरलाय, आत्महत्या करण्याशिवाय दुसरा काय पर्याय उरला नाही.
हा पर्याय नाही.
आज परिस्थिती अशी आहे, आज परिस्थिती अशी आहे की आत्महत्या करण्याशिवाय दुसरा काही पर्याय उरला नाही.
हा पर्याय नाही.
मग सांगा तुम्ही आम्हाला काय जगावे की मरावे.
हा.